ही घटना घडल्यानंतर मी आरडाओरडाही केला आणि त्या व्यक्तीला मारण्याचाही प्रयत्न केला. घटना माझ्यासोबत घडली आहे. दादर रेल्वे स्थानकाजवळच असणारा हा स्कायवॉक, याच ठिकाणी ही घटना घडली होती. mumbai लोकल ट्रेनने अनेक महिला या दररोज प्रवास करत असतात. आजूबाजूला प्रचंड गर्दी असते, मात्र याच गर्दीचा फायदा अज्ञात व्यक्ती आणि गर्दुल्ले घेत असतात आणि त्यांना चुकीच्या पद्धतीने स्पर्श करत असतात. अशाच प्रकारची घटना माझ्यासोबत घडली आहे. दादर रेल्वे स्थानकाजवळच असणारा हा स्कायवॉक, याच ठिकाणी ही घटना घडली होती. 18 जुलैला मी पावसाचं लाईव्ह रिपोर्टिंग करण्यासाठी या ठिकाणी आली होती आणि याच ठिकाणी मागून एक अज्ञात व्यक्ती गर्दुल्ला आला आणि त्याने मला चुकीच्या पद्धतीने स्पर्श केला. ही घटना घडल्यानंतर मी आरडाओरडाही केला आणि त्या व्यक्तीला मारण्याचाही प्रयत्न केला. या संपूर्ण घडामोडीनंतर मी प्रचंड गोंधळले सुरुवातीला, मात्र मी पोलिसांवर विश्वास ठेवत सर्वात प्रथम पोलीस स्थानकामध्ये गेले आणि त्या ठिकाणी असणारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल कदम यांनी मला आश्वस्त केलं की तुमची कंप्लेंट नोंदवली जाईल आणि जो कोणी अज्ञात व्यक्ती आहे त्याला देखील ताबडतोब अटक केली जाईल असं त्यांनी मला दिलासा दिला.
आज दिनांक 18 जुलै 2024 दादर रेल्वे स्टेशन येथील एका स्कायवॉकवरती महिला पत्रकार ह्या उभ्या असताना अचानक एका दारूच्या नशेमध्ये असलेल्या इसमाने त्यांची छेड काढली. सदरची घटना आम्हाला तात्काळ रिपोर्ट केल्यानंतर आम्ही आमची डिटेक्शन टीम तात्काळ परिसरामध्ये रवाना केली आणि सदर महिला पत्रकारांचा FIR नोंद करत असतानाच आमच्या डिटेक्शन टीमने सदर आरोपीस तात्काळ ताब्यात घेतले आणि आज रोजी आम्ही छेडछाडीचा गुन्हा दाखल केलेला असून त्याच्यामध्ये नमूद आरोपीस सुद्धा तात्काळ अटक केलेली आहे.
माझा जबाब घेण्यात आला. नेमकी घटना कुठे घडली, कशी घडली याबद्दलची माहिती मी पोलिसांना दिली. हे संपूर्ण पोलीस स्टेशनमध्ये काम सुरूच होतं, मात्र या दरम्यान पोलीस हा गर्दुल्ला नेमकं कुठे गेला असेल याचा अंदाज त्यांनी बांधला आणि संपूर्ण परिसरात त्यांनी छानबीन सुरू केली. या दरम्यानच त्यांना दादर पश्चिम प्लॅटफॉर्म क्रमांक 6 येथे माटुंग्याच्या दिशेने ज्या जाणाऱ्या ट्रेन असतात, मेल एक्सप्रेस असतात, त्या ठिकाणी हा गर्दुल्ला त्याच्या तोंडावर जे आहे पांघरून घेऊन झोपलेला दिसला. विजय नवगीर आणि नागनाथ गुरव या दोन हवालदारांनी जे आहे त्याला काही वेळातच माझ्यासमोर त्या गर्दुल्ल्याला हजर केलं. ही संपूर्ण घटना सांगण्यामागचा फक्त एकच उद्देश आहे. आज मी कॅमेरासमोर येऊन ही संपूर्ण माझ्यासोबत झालेली हकीकत किंवा घटना ही सांगू शकते. अगदी जे आहे नेमकं काय घडलं याचा मी उल्लेख करू शकते. त्या व्यक्तीने मला चुकीच्या पद्धतीने स्पर्श केला हे संपूर्ण जे आहे मी पोलीस स्टेशनमध्ये सांगितलं आणि आता कॅमेरासमोरही बोलतेय. मात्र जेव्हा मी सुरुवातीला या घटनेचा उल्लेख केला त्यावेळेस महिलांच्या आसपास प्रचंड गर्दी असते आणि याच गर्दीचा फायदा हे गर्दुल्ले आणि अज्ञात व्यक्ती घेत असतात. अनेकदा जे आहे या अशा प्रकारची घटना घडल्यानंतर याकडे अनेक महिला कानाडोळा करत असतात किंवा आपल्याला ऑफिस गाठायचं आहे किंवा घरी जायचं आहे हे डोक्यामध्ये त्यांच्या कुठेतरी असतं आणि अशा गर्दुल्ल्यांना देखील याच गोष्टीमुळे जो आहे वाव मिळत असतो. मात्र अशा घटना वेळीच थांबल्या पाहिजे. आणखीन एक गोष्ट महत्त्वाची आहे ती म्हणजे या दादर परिसरामध्ये अनेक गर्दुल्ले या ठिकाणी वेळोवेळी असतात. अज्ञात व्यक्ती जे आहे या ठिकाणी ठाण मानून बसलेले असतात. अतिक्रमण अनेकदा या ठिकाणी पाहायला मिळतं. यावर देखील वेळीच चाप बसला पाहिजे अशी देखील माझी मागणी आहे. या संपूर्ण घडामोडी दरम्यान मी पोलिसांवर विश्वास दाखवला आणि पोलिसांनीही त्यांचं काम व्यवस्थित आणि चोखपणे बजावलं. IPC Act 74 अंतर्गत त्याच्यावर आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र कुठेतरी या ब्रिजवर अजूनही गर्दुल्ले ठाण मानून बसलेले असतात, त्यांच्यावर वेळीच चाप बसणं हे तितकंच बंधनकारक आहे. अनेक महिलांनी जे आहे तर त्यांच्यासोबत घडणाऱ्या घडामोडी असेल किंवा त्यांच्यासोबत घडणारा जो दुर्व्यवहार असेल तो देखील पोलिसांसमोर येऊन त्याबद्दलची माहिती देणं देखील तितकंच गरजेचं आहे आणि त्यामुळे अशा घडामोडींना जो आहे वेळीच बंधन बसेल आणि आळा देखील बसेल.